अखेर महायुतीचा शपथविधी सोहळा पार पडलाय. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. तसं पाहता फडणवीसांनी दोन हजार एकोणीस लाच मी पुन्हा येईन अशी घोषणा करत ही इच्छा बोलून दाखवली होती आणि त्यांनी ती आता पूर्ण सुद्धा केली आहे. फडणवीसांनी आपला शब्द खरा करून दाखवला. त्यांनी मुंबईतल्या आझाद मैदानावर तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. या शपथविधी सोहळ्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह उद्योगपती यासोबतच बऱ्याच बॉलिवूड अभिनेत्यांनी सुद्धा हजेरी लावली होती. महाराष्ट्र आता थांबणार नाही तर सर्व क्षेत्रामध्ये अग्रसर राहील अशी ग्वाही फडणवीसांनी शपथविधीनंतरच्या पत्रकार परिषदेत दिली. पण आता फडणवीसांसमोर काय आव्हान असतील आणि हा प्रवास त्यांच्यासाठी खडतर कसा ठरू शकतो हे सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार प्रेक्षक हो, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला घवघवीत यश मिळालं. तब्बल एकशे बत्तीस जागा महायुतीच्या पारड्यामध्ये पडल्या. फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. पण आता फडणवीसांसमोर आता आर्थिक, राजकीय आणि सामाजिक अशा सर्वच प्रकारची आव्हानं असणार आहेत. निवडणुकी अगोदर महायुतीने ज्या ज्या योजना राबवल्या त्यामुळे महाराष्ट्रावर कर्जाचा बोजा वाढलाय आणि हे कर्ज वाढतच चाललंय. यातली सगळ्यात मोठी आणि लोकप्रिय योजना म्हणजे माझी laadki bahin योजना. या योजनेनंच हे यश महायुतीजवळ ओढत आणलंय. निवडणुकीपूर्वी या योजनेची रक्कम आम्ही पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करू असं आश्वासन महायुती सरकारने त्यांच्या जाहीरनाम्यामधून दिलं होतं आणि आता ते आश्वासन पूर्ण करू असा शब्द फडणवीसांनी महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना दिला आहे. laadki bahin योजना राबवण्यासाठी सरकारला वार्षिक पंचेचाळीस हजार कोटी रुपयांचा आर्थिक भुगदंड सध्या सहन करावा लागतोय. त्यातच जर लाभार्थ्यांच्या रकमेमध्ये एकवीसशे रुपयांपर्यंत वाढ करायचं ठरवलं तर हा खर्च त्रेसष्ट हजार कोटी रुपयांपर्यंत जाण्याची शक्यता आहे. या खर्चामुळेच महाराष्ट्राच्या तिजोरीवर अतिरिक्त भार पडणार आहे. ही तूट भरून काढण्याचं आव्हान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर असणार आहे. आणि फक्त laadki bahin योजनाच नाही तर याशिवाय मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अंतर्गत बावन्न लाख लाभार्थी कुटुंबांना दरवर्षी तीन मोफत गॅस सिलेंडर देण्यासाठी दोन हजार कोटी रुपयांचा आर्थिक भार उचलावा लागणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी देखील सरकारने वार्षिक दहा हजार कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. मुख्यमंत्री बळीराजा वीज बिल सवलत योजनेचा वार्षिक खर्चही अंदाजे चौदा हजार सातशे सोळा कोटी रुपयांच्या घरामध्ये आहे. या योजनेतील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या चौवेचाळीस लाख इतकी आहे. अशा अनेक कल्याणकारी योजना पुढच्या पाच वर्षामध्ये सुरू ठेवण्यासाठी सरकारला तारेवरची कसरत करावी लागणार आहे. या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने विरोधी पक्षाचा फडशा पाडला. आता त्यांची बाजू कमकुवत आहे, म्हणूनच फडणवीसांना सध्या तरी विरोधकांची चिंता करण्याचं काही कारण नाही. पण महायुतीला एकजूट ठेवण्याचं मोठं आव्हान त्यांच्यासमोर आहे. कारण महायुतीमध्ये कुणीही बंडखोरी करू नये म्हणून फडणवीसांना समन्वयाने काम साधावं लागेल. त्यासोबतच महायुतीच्या या विजयामध्ये भाजपसोबतच एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांचाही महत्वाचा वाटा राहिलाय आणि त्यांच्या नेतृत्वामुळेच हे शक्य झालंय. त्यामुळे या बड्या नेत्यांनी एकजुटीने काम करणं आता गरजेचं आहे.
महायुतीच्या पुढचं आव्हान असेल ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं. महायुतीला मिळालेलं हे यश निव्वळ योगायोग किंवा लाडक्या बहिणीचा परिणाम नाही, तर हा जनतेने घेतलेला निर्णय आहे आणि राज्यातील जनता भक्कमपणे महायुतीच्या पाठीशी उभी आहे हे महायुतीला आता सिद्ध करावं लागणार आहे. त्या दृष्टीने होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाची कसोटी लागणार आहे. शिवाय जवळपास पंच्याऐंशी हजार रुपये कोटींचं बजेट असलेल्या मुंबई महापालिकेवर गेल्या तीन दशकांपासून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं निर्विवाद वर्चस्व राहिलंय. त्यामुळे आता महापालिकेवर महायुतीचा झेंडा फडकवून उद्धव ठाकरे यांना सर्वात मोठा धक्का देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोठी रणनीती आखावी लागेल. भाजपच्या एका वरिष्ठ नेत्यांनी सांगितलंय की एका वर्षापूर्वी आम्ही मुंबई महापालिकेतील दोनशे सत्तावीस जागांपैकी एकशे चौतीस पेक्षा अधिक जागा जिंकण्याचं लक्ष ठेवलं होतं. आता दोनशेहून अधिक जागा जिंकण्याचं आमचं लक्ष असेल. उद्धव ठाकरे यांनी दोन हजार एकोणीस साली केलेल्या विश्वासघाताचा बदला घेण्यासाठी ही लढाई असणार आहे. तू आला की मी बसणार असं वक्तव्य मनोज जरांगे यांनी विधानसभेच्या निकालानंतर लगेच केलं होतं. त्यापूर्वी आपण मनोज जरांगे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातला वाद विकोपाला गेल्याचंही पाहिलंय. लोकसभेच्या वेळेसही मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांवर अनेक आरोप केले, उपोषण केलं आणि त्याचा परिणाम आपल्याला लोकसभेच्या निकालामध्ये स्पष्टपणे दिसलाय. लोकसभेला जरांगे फॅक्टरचा फटका महायुतीला बसला आणि पुन्हा मनोज जरांगेंचं आव्हान आता फडणवीसांसमोर असणार आहे. यामुळे पुन्हा महाराष्ट्रामध्ये जातीवादाचा मुद्दा तापू शकतो. यामुळे सुद्धा देवेंद्र फडणवीसांना विशेष काळजी घ्यावी लागेल. मराठा आरक्षणाच्या मागणीवर कायमचा तोडगाही देवेंद्र फडणवीसांना काढावा लागणार आहे. महाराष्ट्राचा गुजरात बनत चाललाय ही गोष्ट महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आता रुजत चालली आहे आणि याला विरोधक खतपाणी घालण्याचं काम करताय. शिवाय मागच्या काही वर्षामध्ये अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जास्त हिरिरीने भाग घेतला असंही दिसून आलं. शिवाय जनहिताचे अनेक प्रकल्प गुजरातला नेण्याचा आरोप आहेच. धारावीसह अदानींना दिलेले मुंबईतले अनेक प्रकल्प यालाही विरोध होताना दिसतोय. आता पुढच्या काळातही असे अनेक आरोप भाजपवर होण्याची शक्यता आहे आणि त्यांना प्रत्युत्तर देत परतवून लावण्याचं आव्हान सुद्धा फडणवीसांसमोर असणार आहे. आता या सर्व आव्हानांना देवेंद्र फडणवीस कसं तोंड देणार हे येणारा काळच सांगू शकेल. मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय विश्लेषणांसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.